आज आपण upma पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले हळद, मीठ, मोहरी, जिरे, रवा मोठा भाजलेला, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कडीपत्ता. आपण प्रथम तेल ठेवणार आहोत कढईमध्ये ओतून. तेल तापलं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कडीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजला की शेंगदाणे आणि टॉमेटो टाकणार आहोत. ते व्यवस्थित भाजून झालं की आपण गरम पाणी ओतणार आहोत. पाणी उकळलं की त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. पाणी उकळलं की आपण जो भाजलेला रवा आहे तो आपण त्यामध्ये ओतणार आहोत. पाणी जरी जास्त झालं तरी मोठा रवा शोषून घेतं. खूप छान असं upit तयार होतं आहे. बघा किती छान अशी उकळी आली आहे. छान असं झालं आहे बघा, घट्टसर. अजून ते थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार. बघा आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर त्यामध्ये पेरत आहोत. छानसा upma किंवा upit या सर्व खायला धन्यवाद.